नमस्कार, मी Dr.Manisha Kayande, Shivsena प्रवक्ता, shivsena सचिव आणि विधान परिषद सदस्य. राजकारणामध्ये महिला अनेक वर्षांपासून आहे आणि त्यांचं योगदान पण खूप मोठं आहे. प्रत्येक स्त्री ही एक सामाजिक कार्यकर्ती असते. एकतर घरात ती घरापासून समाजकार्य चालू करते, घराच्या बाहेर पडून इतरांना मदत करणं हा तिचा मुळातला एक गुणधर्म असतो. प्रत्येक स्त्री ही सेन्सिटिव्ह असते आणि इतर आपल्या आजूबाजूला एखाद्या स्त्रीवर अन्याय होतो किंवा तिला काही मदत लागली तर तिला कोणी सांगण्याची गरज नसते की तू अमुक अमुक महिलेला जाऊन मदत कर. तिला आपसुकच एक भावना निर्माण होते की या महिलेला मी मदत केली पाहिजे. आणि अशाच महिला समाजात पुढे येतात, हळूहळू समाजकारणात आणि राजकारणात काम करायला लागतात. आपल्या देशामध्ये महिलांचं जे योगदान आहे ते स्वातंत्र्याचा जो लढा आपल्या देशाने उभारला त्यात अनेक स्त्रियांचं योगदान आहे. ते झाशीच्या राणीपासून ते थेट इंदिरा गांधींपर्यंत असेल, सरोजिनी नायडूंपर्यंत असेल, अशा म्हणजे इतिहासकालीन आपण पाहिल्या किंवा पौराणिक देखील पाहिल्या किंवा मग अलीकडच्या 50 वर्षामध्ये आपण पाहिल्या तर महिला म्हणजे आम्ही लहानपणापासून इंदिरा गांधी असेल, सुषमा स्वराज असेल, अशा महिलांना आम्ही पाहिलं. विजयाराजे सिंधिया असतील, वसुंधरा राजे असतील, उमा भारती असतील, अशा अनेक दिग्गज महिलांना पाहत पाहत आम्ही मोठे झालो. शिवसेनेत देखील अनेक महिला ॲडव्होकेट सुधा चुरींसारख्या असतील, नीला देसाईंसारख्या असतील, अशा महिलांकडे आम्ही पाहतो. आजही आमच्या आजूबाजूला अनेक प्रेरणादायी महिला असतात. कधीतरी आम्ही कोणाची तरी प्रेरणा बनतो, कधीतरी कोणी आमच्या प्रेरणास्थान बनतात. त्यामुळे स्त्रिया राजकारणामध्ये खूप काही करतात. अनेक वेळा त्यांच्या कर्तृत्वाला मानसन्मानही मिळतो, त्यांच्या स्वागत सत्कार पुरस्कार दिले जातात. मला असं वाटतं पण पुरस्काराच्या पलीकडे आता काही जणींनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे महिला दिवस केवळ एक महिला दिवस आपण सेलिब्रेट करतो किंवा महिलोत्सव साजरा करतो, परंतु मला असं वाटतं संघर्ष हा स्त्रियांच्या जीवनाला रोजच्या रोजच्या जीवनात आहे. शिवसेनेमध्ये पहिल्यापासूनच महिलांना खूप मान सन्मान, वंदनीय balasaheb thackeray हिंदुहृदय सम्राट, त्यांनी महिलांना नेहमी संधी दिली. कधी आरक्षण मिळालं तरच महिलांना संधी असं कधीच शिवसेनेत झालं नाही. शिवसेनेत महिला महापौर झाल्या आहेत, उपमहापौर झाल्या आहेत, स्टँडिंग कमिटीवर सदस्य झाले आहेत, महानगरपालिकेत सभागृह नेत्या झालेल्या आहेत. म्हणजे ज्या पदांना कधी रिझर्वेशन नव्हतं, ती पदंसुद्धा महिलांना दिली गेली आहेत. विधान परिषदेमध्ये देखील काही आपल्याकडे विधानसभा आणि लोकसभेला अजून आरक्षण नाही आहे, परंतु अशाही वेळी जेव्हा एखादी सीट निर्माण होते तर ती महिलेला दिली जाते. ह्याचं खूप एक चांगलं फिलिंग येतं. आणि आत्ता तर माननीय एकनाथजी शिंदे यांनी जी शिवसेनेची धुरा सांभाळली आहे तर महिलांकडे नेतेपद आणि उपनेतेपद आणि सचिवपद, म्हणजे उपनेत्यापूर्वी पण होत्या, परंतु नेतेपद आणि सचिवपद हे महिलांकडे प्रथमच शिवसेनेत माननीय एकनाथजी शिंदे यांनी दिलं आहे. मला असं वाटतं 8 ते 10 प्रमुख योजना सगळ्यात पहिले माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिलं काम काय केलं तर सामान्यातली सामान्य महिला जी कधी मेट्रो किंवा ट्रेननी किंवा फ्लाईटनी अशी जे महिला नाही प्रवास करत, तर STनी प्रवास करणारी महिला, गावाखेड्यात आज मोठ्या प्रमाणात महिला STनी जातात. मग STचं तिकीट पण आपण म्हणतो काही अगदीच स्वस्त नाही आहे. एखाद्या ठिकाणी जायचं आहे 500 रुपये तिकीट आहे, 250 रुपये तिकीट आहे, ते थेट 50% डिस्काउंट दिला. हा विचार गेल्या 50 वर्षात कधी कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केला नव्हता, जो माननीय एकनाथजी शिंदेंनी केला. आपल्याला ही छोटी गोष्ट वाटते की 50% डिस्काउंट आहे प्रवासात, पण त्याच्यामुळे महिलांचा प्रवास वाढला. महिला कामाच्या निमित्ताने ज्या STनी जातात त्यांना थेट 50% डिस्काउंट मिळाला. आपल्या घरी दारी सासरी माहेरी नातेवाईकांकडे भावा बहिणींकडे जातानासुद्धा त्यांना जेव्हा नवऱ्याकडे 500 रुपये मागावे लागत होते ते आता 250 रुपये फक्त मागावे लागतात. ही किती बरं आनंदाची गोष्ट आहे सांगा. त्याच्यामुळे हा एक महत्त्वाचा. दुसरं, लेक लाडकी योजना. आज देखील आपण जन्मदर पाहिला, महिला मुलगी आणि मुलगा, तर मुलगी झाल्यावर नाकं मुरडण्याला आजही पालक काही नाकं मुरडतात, परंतु लेक लाडकी योजना लखपती, प्रत्येक मुलगी ही आज लखपती आहे. म्हणजे कसं बघा, जन्म झाल्यावर 5,000, टप्प्याटप्प्याने 6,000, 8,000, 10,000, 11वीत आल्यावर 75,000, म्हणजे पूर्ण ती 18 वर्षाची झाल्यावर तिला 1,01,000 रुपये शासनाकडनं मिळणार आहेत. मला सांगा, मग म्हणजे याचा अर्थ तिचा बऱ्यापैकी शिक्षणाचा खर्च पालकांचा वाचतो. आता ही लेक लाडकी योजना ही इतकी कौतुकास्पद आहे, ही का बरं कुठल्या सरकारला वाटली नाही? दुसरा मुद्दा. तिसरा, बचत गटाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात महिला उद्योगधंदा करतात, आपले प्रोडक्ट्स घरीदारी तयार केलेले विकतात. त्यांना त्यांचं जे फिरतं भांडवल आहे ते देखील 15,000वरून 30,000वर केलं आहे. त्याच्यामुळे त्यांना वस्तू विकत घेण्यासाठी जी इनिशियल सीड अमाऊंट लागते ती सुद्धा वाढलेली आहे.
त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, यांच्या मानधनात वाढ झालेली आहे. शेतकरी महिला आहेत त्यांच्यासाठी फार्म प्रोड्युसर कंपनी तयार करून त्यांनी त्यांचे प्रोडक्ट्स एकत्र सेल करावे कंपनीच्या स्वरूपात, ह्या देखील महिलांसाठी खूप फॅसिलिटी निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही पाहाल की संजय गांधी निराधार योजना, तर ज्या निराधार महिला आहेत त्यांना पहिले 1000 मिळत होते, तर आता ते 1500 मिळत आहेत. अशा अनेक गोष्टी आज महिलांसाठी झाल्या आहेत. महिलांसाठी हॉस्टेल्सची निर्मिती असेल, महिलांसाठी आत्ता म्हणजे केंद्र आणि राज्य सरकार मिळून महिलांसाठी नव्याने 1 लाख जॉब्सची निर्मिती होईल अशा प्रकारच्या योजना दोन्ही सरकारने मिळून आणल्या आहेत. मला असं वाटतं की नुसतं महिला दिनाला महिलांच्या सत्कार करणं, सन्मान करणं, त्यांना पुरस्कार देणं, याही पलीकडे जाऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, त्यांचं मानसिक खच्चीकरण, कधीकधी पैसे नसल्यामुळे मानसिक खच्चीकरण जे होतं ते आज कुठेतरी आपल्या शासनाने, महायुती शासनाने त्याची काळजी घेतली आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे. We are proud की एकनाथजी शिंदे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत. महाराष्ट्राचे भविष्य एकनाथ, खरोखरच महाराष्ट्राचं भविष्यच आहेत एकनाथ. आणि गेले 1.5 वर्ष ज्या पद्धतीने ते काम करतायत, तर ह्या चॅनलसाठी मी खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि एकनाथजी शिंदे हे अनेक वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहावेत आणि असंच महाराष्ट्राचं कल्याण त्यांच्या हातून व्हावं, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करते.